आज खरं म्हणजे जेवढ्या आमच्या बहिणी आतमध्ये आहेत मी आलो तेव्हा तेवढ्याच बहिणी बाहेर उभ्या होत्या मुरजी भाई थोडा अंदाज चुकला जागा कमी पडली त्या माझ्या बहिणी देखील म्हणत होत्या आम्हाला आत यायचं आहे पण पोलिसांना मी विचारलं तर ते म्हणाले साहेब बाहेरची संख्या इतकी मोठी आहे त्यांना जर आतमध्ये घेतलं तर स्टॅम्पिड सारखी या ठिकाणी अवस्था होईल त्यामुळे त्या, त्या बहिणींना सांगतो तुम्हाला या हॉल मध्ये जागा मिळाली नाही तरी आमच्या हृदयात तुमची जागा आहे एवढं लक्षात ठेवा यातल्या काही बहिणी निराश होऊन परत गेल्या त्यांच्याकरता वेगळा कार्यक्रम निश्चितपणे घेऊ पण मला अतिशय आनंद आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातनं हजारो हजारो भगिनी आपल्यासोबत आज जुडल्या आणि त्यांनी त्यांच्या प्रेमाचा वर्षाव केला खरं म्हणजे एक गोष्ट सांगतो मला कोणी देवेंद्रजी म्हणत मला कोणी देवेंद्र म्हणत मला कोणी देवेन म्हणत कोणी देवा भाऊ कोणी देवेंद्र भाऊ म्हणत पण मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं